Audio Jungle.
नमस्कार, तर आपलं नाव काय म्हणला?
आजिनाथ तुकाराम मदने.
तर आज आपण अ, नगरपंचायत माळशिरस नगरपंचायतच्या विरोधामध्ये जे पाठपुरावा चालू केलेला आहे कामगारांचा, तर त्या पाठपुरावा करत असताना अ, तुम्हाला काही अडचणी आहेत सध्याला आता?
हं, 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 हं. आता मी मगाशी थोड्या वेळापूर्वी गेलतो नगरपंचायतला, पत्रकारांना घेऊन संघ गेलो तिथं. आजतागायत कारवाई न झाल्यामुळं शिवसाहेब आलेत का तिथं पाहणी करण्यासाठी मी गेलो होतो. तर अ, खाली अ, अ, विशाल सावंत म्हणून आहेत, त्यांना भेटलो, त्यांना विचारलं सर कधी येणार आहे, तर त्यांनी सांगितलं पंधरा तारखेच्या नंतर येणार आहेत म्हणून सांगितलं. त्यांना भेटून बाहेर निघालो आणि बाहेर निघून अ, तिथून येत असताना पत्रकारांनी आम्ही येत होतो, आठवण फाट्याला आलो, कडक चहा इथं बसलो, आम्ही चहा घेत बसलो. तर तिथं तो आला सुनील मदने आमचा पाठलाग करत, आणि तिथं हॉटेलच्या मालकाला विचारलं इथे सी सी टी व्ही वगैरे काय आहेत का इथं म्हणून. त्यांनी विचारणा केली आणि तो गेला तिथून. म्हणजे त्याच्या मनामध्ये आहे की आमचं काहीतरी बरं वाईट करण्याचा त्याचा हेतू आहे, त्याचं काहीतरी षडयंत्र चालू आहे आणि माझ्या जीवितास धोका आहे. तो पाठलाग करतोय आणि सतत इकडून तिकडून त्याचे नातेवाईक असतील, त्यांच्या घरातले इतर लोक माझ्या घराच्या अवतीभोवती सुद्धा फिरत असतात, दिवसासुद्धा फिरत असतात, अपरात्रीसुद्धा फिरत असतात.
हं.
तर त्यांच्यापासून माझ्या जीवितास धोका आहे. तर ह्या गोष्टीची उद्या मला कमी जास्त काय झाल्यास सुनील मदने जबाबदार असेल. त्याचं काहीतरी षडयंत्र चालू आहे हे निश्चित आहे. मी कायद्याची लढाई लढत आहे.
मग
कारण याचं कारण असं आहे की मी माळशिरस नगरपंचायतला त्याच्या विरोधात तक्रार दिलेली आहे तीन आपत्तीविषयी. माळशिरस नगरपंचायतला देऊन जिल्हाधिकाऱ्यांना सोलापूरला दिलेलं आहे, त्याच्यानंतर विभागीय आयुक्त कार्यालयाला दिलेलं आहे. तीन अपत्य आयुक्ताला आहेत, त्याच्यावरती कारवाई व्हावी, निलंबनाची कारवाई व्हावी यासाठी मी पाठपुरावा करत आहे. पाठपुरावा करत असताना तर तो माझा पाठलाग करतोय, कुठं कुठंही पाठलाग करायला लागलेला आहे. तर कधीही माझ्यावर ह हस्ते परहस्ते कधीही माझ्यावर हल्ला होण्याची दाट शक्यता आहे. काही होऊ शकतं माझ्या जीवितास काय कमी जास्त झाल्यास सुनील मदने जबाबदार आहे.
तुम्ही आतापर्यंत पोलीस स्टेशनला कंप्लेंट वगैरे केली का?
पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेलं नाही, पण आता मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट देणार आहे.
आतापर्यंत आपण अ, कुठं कुठं जाऊन पत्र दिलेले आहेत?
माळशिरस नगरपंचायत, सोलापूर जिल्हाधिकारी आणि पुणे विभागीय आयुक्त कार्यालय या तीन ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं माझी विनंती आहे, लवकरात लवकर सखोल चौकशी करून त्या कर्मचाऱ्याची चौकशी करून निलंबनाची कारवाई करण्यात यावी ही विनंती आहे.